धनलक्ष्मी कुंचम सेवेसाठी महालक्ष्मीचा फोटो असणे खूप गरजेचे आहे. त्यासाठी आपण काय करणार आहोत, आपण इकडे महालक्ष्मीची स्थापना करून घेऊया, कारण महालक्ष्मीला आहे जे आपण आधी फोटोची पूजा करून घ्यायची, कारण महालक्ष्मीच्या फोटोची पूजा केल्यानंतरच आपल्याला महालक्ष्मीच्या धनलक्ष्मी कुंचम सेवेची स्थापना किंवा मांडणी करायची आहे. तर महालक्ष्मीला आपण हळदी कुंकू आणि अक्षदा या वाहून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर देवीला सुंदर एक असं फूल आपल्याला वाहून घ्यायचं आहे. बघा, छान असं सुंदर गुलाबाचं फूल जे आहे ते आपण ठेवणार आहोत. अष्टलक्ष्मी दिवा जो आहे तो आपण इथे ठेवून घेणार आहोत. अष्टलक्ष्मीचं पूजन पण गरजेचं आहे, त्यामुळे अष्टलक्ष्मीचं पूजन पण आपण करणार आहोत. सुंदर असे अष्टलक्ष्मी दिवे बघा आपल्याकडे अवेलेबल आहेत, तर ज्यांना हवे ते बुकिंग करू शकता. तुम्हाला हवं त्याचा फोटो काढायचा आहे आणि त्याचबरोबर तुम्ही बुकिंग करू शकता. अशा पद्धतीने अष्टलक्ष्मीचंही पूजन आपण इथे करणार आहोत. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध. ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध. ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध. ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध. ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध. ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध. अशा पद्धतीचा कमलात्मक मंत्र म्हणून तुम्ही जी स्थापना आहे ती करू शकता. कुठला तरी मंत्र महालक्ष्मीचा जो तुम्हाला येतो तो मंत्र तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला जी आहे ती सेवा करायची आहे. आता यासाठी लागणाऱ्या ज्या सगळ्या वस्तू असतात त्या आपण आपल्या बरोबर घेऊन ठेवायच्या. सगळ्या ज्या वस्तू असतात त्या घेऊन ठेवायच्या. त्यासाठी लागणारा गंध वगैरे सगळं सगळं आपण जे आहे ते घेऊन ठेवायचं. आणि पूजा करताना काय काय वस्तू असायला हव्या हेही मी तुम्हाला बऱ्याच वेळेस सांगत असते. तर अष्टलक्ष्मी दिवा खूप सुंदर आहे, त्यामुळे ज्यांना कोणाला जोडी हवी आहे त्यासाठी जोडीसाठी तुम्ही नक्कीच घेऊ शकता. आता येत्या गणपती गौरीसाठी ज्यांना कोणाला अष्टलक्ष्मी दिव्याची जोडी हवी आहे त्यांनी फटाफट जोडी जी आहे ती बुक करून घ्यायची आहे, कारण खूप सुंदर असे मोराचे अष्टलक्ष्मी दिवे तुम्हाला मिळणार आहेत. त्यामुळे ज्यांना कोणाला हवे त्यांनी फटाफट बुकिंग करून घ्यायची आहे. आता आपण धनलक्ष्मी कुंचम सेवा जी आहे ती चालू करणार आहोत. खूप सुंदर असे अष्टलक्ष्मी दिवे ज्यांना हवे आहे त्यांनी फटाफट बुक करून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीचा कुंचम सेट आधी आपल्या घरी जेव्हा कुंचम सेट येतो तेव्हा आधी इकडे महालक्ष्मीच्या समोर ठेवायचं, त्या कुंचम सेवाची त्या कुंचम सेटची पूजा करायची.
आणि त्यानंतर तुम्हाला जे आहे ते कुंचम सेट काढायचं. ह्या पद्धतीने तुमच्याकडे धनलक्ष्मी कुंचम सेट हा पूर्णपणे येतो. आणि त्यानंतर सगळं साहित्य तुम्हाला सगळं तुम्हाला भेटलं की ते झाल्यावर तुम्हाला अशा पद्धतीने तुम्हाला प्लेटमध्ये सर्व काढून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने सगळं तुम्हाला प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर छान असा धनलक्ष्मी कुंचम सेट तुम्हाला मिळेल. त्यासाठी तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. आणि सुंदर असा धनलक्ष्मी कुंचम ज्यांना हवा आहे, हा संपूर्ण सेट ज्यांना हवा असेल त्यांनी फटाफट बुकिंग करायची आहे, व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. ठीक आहे, चला. ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध. ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. अशा पद्धतीने कमलात्मक मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे आणि सेवा करायची आहे. आता आपण अष्टलक्ष्मी कलशाचं अष्टलक्ष्मी दिव्यांचंही पूजन केलेलं आहे. आता आपण ही जागा जी आहे त्याचं पूजन करणार आहोत. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध. ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. आणि त्यानंतर तुम्हाला जी ही कमळाची प्लेट बघा, आपल्याला ही प्लेट मिळतेच, पण आता मी आत्ता वापरणार आहे तर मग ही प्लेट वापरणार आहे जी महालक्ष्मीच्या समोर ठेवणार आहे. त्याचबरोबर सुंदर असं जे गुलाबाचं फूल आहे ते महालक्ष्मीला अर्पण करणार आहे, महालक्ष्मीच्या फोटो समोर ठेवणार आहे. आणि आता ह्या ह्याच्यावर मी कुंचम सेवा करणार आहे. तर बघा, आपल्याला अशा पद्धतीचे कॉइन्स मिळतात, तुम्हाला मिळतात. हे कॉइन्स तुम्हाला इथे खाली मांडायचे आहेत. तर बघा, ह्या पद्धतीचे तुम्हाला श्रीयंत्राचे कॉइन्स मिळतात. हे जे कॉइन्स आहेत ते तुम्हाला खाली असे मांडायचे आहेत. आणि त्याचबरोबर तुमच्या जवळचे घरातले जे कॉइन्स आहेत, जे आपले 1चे, 2चे, 5चे जे कॉइन्स असतात ते सुद्धा तुम्हाला या सेवेमध्ये त्याच्या खाली ठेवायचे आहे, कारण ते कॉइन्स तुम्हाला तुमच्या तिजोरीत ठेवायचे आहेत. त्यानंतर आता बघा, आपण आपले कॉइन्स मांडून झालेले आहेत. तर कॉइन्सवरही तुम्ही हळदी कुंकू वाहून घ्यायचं, कॉइन्सवर सुद्धा हळदी कुंकू वाहून घ्यायचं. आणि त्याचबरोबर आता हे जे कुंचम आहे याची पूजा करायची आहे. कुंचमची पूजा करण्यासाठी आधी महालक्ष्मीच्या गजांत लक्ष्मीच्या इथे आपल्याला गंध लावून घ्यायचा आहे, विष्णू चिन्हाच्या इथे गंध लावून घ्यायचा आहे, त्याचबरोबर कुंचमच्या मध्यस्थानी गंध लावून घ्यायचा आहे आणि कुबेरस्थानी गंध लावून घ्यायचा आहे. कुबेरस्थानी सुद्धा आपल्याला गंध लावून घ्यायचा आहे. बघा, हे विष्णुस्थान, हे लक्ष्मीस्थान आणि कुबेरस्थान या पद्धतीने आपल्याला सगळीकडे गंध लावून घ्यायचा आणि त्यानंतर त्यावर आपल्याला कुंकू लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे कुंचम पूजन करायचे आहे. सुंदर असे कुंचम पूजन करायचे आहे. याने काय होते तर माता लक्ष्मी स्थिर राहते आणि माता लक्ष्मी जिथे जिथे स्थिर राहते तिथे आपली आवक वाढते. माता लक्ष्मी आपल्यावर कायम प्रसन्न राहते आणि आपल्या सेवेला 100% फळ देते. मग अशा पद्धतीने कुंचम पूजन झालेलं आहे. आता याचबरोबर ह्यामध्ये तुम्हाला श्रीयंत्र दिसतंय, तर श्रीयंत्राच्या साठी तुम्हाला इथे मांडल्यावर आता इथे आपण कुंचम मांडून घेतलंय. बघा, इथे आपण आता कुंचम मांडून घेतलेलं आहे. तर तुम्हाला आतल्या श्रीयंत्राचं पूजन करायचं आहे. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध. ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध. ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. अशा पद्धतीने तुम्हाला कुंचम पूजा ही आतल्या श्रीयंत्राची करून घ्यायची आहे. तर हे कस्तुरी गंध आहे, कस्तुरी गंध आहे, हे ओलं गंध आपल्याकडे मिळतं. हे जे कस्तुरी गंध आहे, हे ओलं गंध आपल्याकडे मिळतं. खूप सुंदर हे असं कस्तुरी गंध आपल्याकडे अवेलेबल आहे. खूप सुगंधही खूप छान आहे. त्यामुळे तुम्हाला जर का हवं असेल तर तुम्ही हे कस्तुरी गंध नक्कीच घेऊ शकता. आता बघा, आपल्याला आहे ना आता याच्यामध्ये आपल्याला पूजन करायचं आहे. त्यासाठी लागणारं जे जे साहित्य आहे ते मी या प्लेटमध्ये घेतलेलं आहे. आता आपल्याला काय लागणार आहे, कवड्या. तर 5 कवड्या लागणार आहेत. हे 5 कवड्या ह्या घ्यायच्या, पण त्याआधी आपल्याला तांदूळ घ्यायचे आणि ते तांदूळ आपल्याला ह्यामध्ये घालायचे आहे. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसीद प्रसीद ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. एक एक वस्तू घालताना मंत्राचा जप करणे गरजेचे आहे. यानंतर परत तांदूळ घालायचे आणि आता आपल्याला कमळगट्टा घालायचा आहे. हे सर्व साहित्य आपले जे आहे हे तुम्हाला सिद्ध करून मिळत असते. कमळगट्टा आपण घालणार आहोत आणि त्यानंतर आपण घालणार आहोत त्यामध्ये गोमती चक्र, 5 गोमती चक्र हे आपण आता त्यामध्ये घालणार आहोत. एक घालायचं आणि त्यानंतर तांदूळ आपल्याला त्यामध्ये अर्पण करायचे. याच्यानंतर लघु नारळ आपल्याला यामध्ये टाकायचे आहे आणि परत यामध्ये आपल्याला अक्षदा घालायच्या आहेत. त्यानंतर घरातल्या घेतलेल्या ज्या वस्तू आहेत त्यामध्ये पहिली वस्तू म्हणजे हळकुंड. घरातली घेतलेली हळकुंड तुम्हाला त्यामध्ये घालायची आहे. परत तुम्हाला यामध्ये अक्षदा घालायचे आहे. त्यानंतर तुम्हाला दालचिनी घ्यायची आहे. अखंड दालचिनी घ्यायला हवी. मी आता तुकडा घेतलाय. दालचिनी त्यामध्ये घालायची आहे आणि परत त्यामध्ये अक्षदा घालायचे आहे. तिसरी घरातली वस्तू जी आहे ती म्हणजे लवंग. हे बघा, लवंग पण त्यामध्ये घालणार आहोत. परत आपण त्यामध्ये तांदूळ टाकणार आहोत. त्यानंतर आपण गुंजा, परत त्यानंतर आपण यामध्ये तांदूळ अर्पण करणार आहोत. हे झाल्यानंतर आपल्याला मोती आणि पोवळा, मोती घालायचा, त्यानंतर पोवळा घालायचा, त्यानंतर आपल्याकडची लक्ष्मी कवडी जी आपण देतो ती लक्ष्मी कवडी तुम्हाला त्यामध्ये घालायची आणि परत तांदूळ अर्पण करायचे. अशा पद्धतीने तुम्हाला हे जे पात्र आहे ते संपूर्ण भरायचं आहे. घरातल्या वेलची घ्यायच्या आहेत, त्या पण ह्यामध्ये घालायच्या आहेत. परत तांदूळ भरायचे आहेत. बघा आता हे भरत आलेलं आहे, त्यामध्ये परत तांदूळ घालायचे आहे. आता राहिले घरातले धने. हे सर्व जे आहे ते घरातलं साहित्य तुम्हाला घ्यायचं आहे. धने ते पण तुम्हाला यामध्ये परत ठेवायचे आहेत. त्यानंतर मोती आणि पोवळा आपण टाकलेला आहे. आता ही जी रत्न आहेत, ही सुद्धा आपल्याला यामध्ये ठेवायची आहे आणि त्यावर परत आपल्याला तांदूळ जे आहे ते आपल्या अक्षदा जे आहे ते अर्पण करायचे. अशा पद्धतीने संपूर्ण तुम्हाला हे जे कुंचम आहे हे तांदळाने आणि माता लक्ष्मीला आवडणाऱ्या वस्तूने भरून घ्यायचे आहे. आपल्याला जे पितळी फुलं मिळतात त्याने तुम्हाला ते फुलं असे पुढे लावायचे आहेत. अशा पद्धतीने आपल्याला सर्व साहित्य जे आहे ते यामध्ये घालून घ्यायचं आणि त्यानंतर अर्पण करायचं. आपल्या बांगड्या राहिलेल्या आहेत, अजून पुस्तक राहिलेलं आहे, आपण पुस्तकसुद्धा इथे ठेवू शकतो. आता ह्या ज्या बांगड्या अर्पण करायच्या आहेत, हे अलंकार म्हणून अर्पण करायचे आहेत, तर ह्या तुम्हाला इथे अर्पण करायच्या आहेत. विष्णू चिन्ह जे आहे अशा पद्धतीने तुम्हाला हे पुढे ठेवायचं आहे. आणि आता पूजा करून झाली की आपला राहिलेला मोती शंख जो आहे तो एक तर तुम्ही पुढे ठेवू शकता, नाही तर तुम्ही याच्यावरती सुद्धा तो मोती शंख ठेवू शकता. आणि त्यानंतर यावर हळद कुंकू व्हायची आहे.
एक गुलाबाचं फूल, लाल पिवळं जे तुम्हाला आवडेल. कशी वाटते पूजा सर्वांनी पटापट कमेंट करायचं आहे. छानपैकी सुंदर अशी पूजा केलेली आहे, त्यामुळे तुम्हाला ही पूजा कशी वाटते आहे, धनलक्ष्मी कुंचम सेवा आपण केलेली आहे तर ती सेवा कशी वाटते हे सर्वांनी मला कमेंट करायची आहे. त्याचबरोबर महालक्ष्मीच्या मंत्राचा जपही कंटिन्यू करायचा आहे. तुम्हाला आपली ही पूजा कशी वाटते हे सगळ्यांनी कमेंट करायचे आहे. ते लाईव्हची लिंक आहे ना, ती फॉरवर्ड नव्हती केली, तेवढी स्टेटसला आणि ग्रुपला फॉरवर्ड करायला लावा. सुंदर असे गजांत लक्ष्मी बघा आपण महालक्ष्मी समोर, महालक्ष्मीला गजांत लक्ष्मी खूप आवडतात. त्याचबरोबर आपल्याकडील 50 वाती असलेल्या शुद्ध गाईचे तुपाचे दिवे. पूजा कशी वाटते सगळ्यांनी कमेंट करायची. धनलक्ष्मी कुंचम पूजा ही कशी वाटते? आणि आज महालक्ष्मीला पूजा करून घ्यायची होती म्हणून बघा किती सुंदर पूजा करून घेतली आहे. छान सुंदर अशी अष्टलक्ष्मी दिवे, गजांत लक्ष्मी, शंखचक्र दिवे. तुम्हाला आता पूर्ण पूजा दाखवते. बघा अशा पद्धतीने ही संपूर्ण पूजा मांडणी झालेली आहे. इथे मनी बाउल मांडलेला आहे. मनी बाउलमध्ये सगळे क्रिस्टल्स जे आपण आपल्या म्हणजे प्रगतीसाठी, नात्यासंबंधासाठी, पैशाच्या आगमनासाठी, स्थिर लक्ष्मीसाठी जे आपण क्रिस्टल बाउल तयार करतो, मनी बाउल तयार करतो, तो इथे तयार केलेला आहे. हा क्रिस्टल बाउलसुद्धा अवेलेबल आहे. हा क्रिस्टल बाउल तुम्हाला हवा असेल तर तुम्हाला तुमच्या घरातली नाणी ठेवायची आहे आणि त्यावर हा संपूर्ण क्रिस्टल सेट तुम्हाला ठेवायचा आहे. या क्रिस्टलने तुमच्या घरात, तुमच्या आयुष्यात संधी प्राप्त होण्याचे काम करत असते. गुलाबी जे आहे त्यांनी नातेसंबंध टिकण्याचे किंवा त्याच्यामध्ये सुधारण्याचे काम करत असते. पायराईटने काय होतं, पायराईटने आपल्याकडे पैसा यायची संधी वाढते, पैसा यायला वाढतो आणि त्याच पैशाला स्थिर करण्याचं काम हे पायराईट करत असतं. त्याचबरोबर आपण बघा इथे धनलक्ष्मी कुंचम सेवा केलेली आहे, गजांत लक्ष्मीचं पूजन केलेलं आहे. त्याचबरोबर शंखचक्र दिवे आपण इथे लावलेले आहेत, अष्टलक्ष्मी दिव्यांचं पूजन आपण केलेलं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला माहिती आहे की आपल्या महालक्ष्मी आईचं वाहन जे आहे ते घुबड आहे, त्यामुळे ते सुद्धा आपण इथे मांडलेलं आहे. सुंदर पद्धतीने त्यांची पण आपण पूजा केलेली आहे. तर तुम्ही बघू शकता एवढी छान अशी महालक्ष्मीची पूजा केल्यास खूप प्रसन्न वाटते. आणि त्याचबरोबर मी ही माझ्या उत्तर दिशेला केलेली आहे. उत्तर दिशेला केल्याने काय होतं की आपल्या घरात जी काही धनधान्याची स्थिरता आहे ती जास्ती प्रमाणात निर्माण होते आणि आपल्याला धनात, आपल्या आयुष्यात वृद्धी व्हायला चांगल्या संधी प्राप्त होतात. ताई ज्याची ही प्राईज हवी असेल त्यासाठी तुम्ही आता बघू शकता सुंदर असे गजांत लक्ष्मी आहे धनलक्ष्मी कुंचमसाठी, तर ते गजांत लक्ष्मी सुद्धा तुम्ही घेऊ शकता.
त्याचबरोबर शंखचक्र दिवे आहे, अष्टलक्ष्मी दिवा आहे, त्याचबरोबर पायराईट स्टोन, ग्रीन झिबू कॉईन स्टोन, त्याचबरोबर रोज क्वार्ट्ज, पायराईट, घुबड, त्याचबरोबर शंखचक्र, कुंचम सेवा, ही संपूर्ण कुंचम सेवा तुम्हाला दिसत आहे. महालक्ष्मीचा हा फोटो ह्या सेवेसाठी खूप महत्त्वाचा आहे. आणि त्याचसाठी आता लागते महत्त्वाचे म्हणजे की ह्याला आता पूजा करणार आहोत तर आपल्याला फक्त आणि फक्त तुपाचेच दिवे वापरायचे आहे. फक्त आणि फक्त आपल्याला तुपाचे दिवे वापरायचे आहे, जे शुद्ध गाईचे तुपाचे दिवे असतात आणि हेच 1 ते 1.25 तास चालतात. हे पूर्णपणे 1 ते 1.25 तास चालतात शुद्ध गाईचे तुपाचे दिवे. ज्यांना हवे ते नक्कीच घेऊ शकतात. आता गणपती गौरीमध्ये नक्कीच तुम्हाला लागणार आहे. आता बघा, सुंदर अशी कुंचम सेवा कोणाकोणाला आवडली आणि ते व्हॉट्सअप करा, व्हॉट्सअपला तुम्हाला सांगते. बघा किती सुंदर, अगदी बारीक छोटंसं असं घुबड आहे. आपल्याला लक्ष्मी पूजनात म्हणजे वैभव लक्ष्मी व्रताचं पूजन करा, मार्गशीर्ष महिन्यातलं करा किंवा लक्ष्मी पूजन करा, त्यामध्ये तुम्हाला घुबडाची स्थापना सुद्धा करायची असते, कारण महालक्ष्मीचं वाहन, जसं आता गणपती बाप्पाच्या मूषकाची पूजा कशी करतो तशाच पद्धतीने आपल्याला घुबडाचं सुद्धा स्थान. आणि ह्याने काय होते तर जी काही नकारात्मकता आहे, लक्ष्मी प्राप्तीसाठी जी काही नकारात्मकता आहे ती दूर होते आणि त्याने तुम्हाला अजून असे सुंदर अनुभव येतात आणि निगेटिव्हिटी ही पूर्णपणे संपूर्ण जाते. ठीक आहे, अशा पद्धतीने ही सेवा आपण आज संपूर्ण केलेली आहे. कशी वाटली हे सगळ्यांनी कमेंट करून सांगायची आहे. कुंचम सेवा कशी वाटत आहे ही सगळ्यांनी कमेंट करायची आहे आणि महालक्ष्मीच्या नामाचा जप करायचा आहे. आपल्याला आता महालक्ष्मीला लावण्यासाठी जी अगरबत्ती आपण वापरतो ती अगरबत्ती धूप आपल्याला लावायचे आहे. महालक्ष्मीला जे धूप आवडतात ते गुलाबाचं धूप आणि त्याचबरोबर गुलाबाची अगरबत्ती ही महालक्ष्मीला खूप प्रिय आहे गुलाब, म्हणून आपण गुलाबाचं धूप आणि गुलाबाची अगरबत्ती जी आहे ती या पूजेमध्ये लावणार आहोत. हे बघा, हे आहे, त्यामध्ये 2 साईज मिळेल तुम्हाला, ज्यांना हवं ते घेऊ शकता. हे 2 साईजमध्ये मिळेल. किंमतसाठी तरी व्हॉट्सअप करा, स्क्रीनशॉट काढून घ्या आणि व्हॉट्सअपला पाठवा, तुम्हाला किंमत येऊन जाईल. यामध्ये 2 साईज आहे, एक लहान एक मोठी, एक लहान आणि एक मोठी, 2 साईज भेटेल तुम्हाला. ठीक आहे, असं दाखवते म्हणजे तुम्हाला संपूर्ण पूजा दिसेल. आणि हे सगळं मांडताना आता मी तरी तुमच्याशी बोलली आहे पण बोलायचं नाही तुम्हाला. हा क्रिस्टल मनी बाउल आहे, हा बाउलही तुम्हाला मिळेल. बघा, हा जो बाउल आहे हा बाउलही तुम्हाला मिळेल. आणि त्याचबरोबर हे क्रिस्टल्सची सुद्धा आपण पूजा करणार, मी केली नाही अजून. मनी मॅग्नेट क्रिस्टल बाउल आहे, ज्यामध्ये आपण क्रिस्टलची पण ॲक्च्युली पूजा करत नाही खरं, त्याला चार्ज करावं लागतं. चार्ज करण्यासाठी व्हिज्युअलायझेशन मॅनिफेस्टेशन मेथड वापरावी लागते आणि त्यामध्ये तुम्हाला हे जे क्रिस्टल्स आहेत हे क्रिस्टल्स तुमची इच्छा पूर्ण करत आहेत. जो ग्रीन झिबू कॉईन आहे तो ग्रीन झिबू कॉईन तुमच्या आयुष्यात आनंद, समृद्धी आणि बरेच सुंदर असे छान छान संधी घेऊन येत आहे असं आपण अनुमान लावायचं आहे. असं आपल्या पद्धतीने आपण मॅनिफेस्ट करायचं आहे. आपली सर्व नाती जी आहे ती सुधारत आहे, सगळीकडून आपली नाती जी आहे, नातेसंबंध जे आहे ते सुंदर होत आहे. त्या पद्धतीने रोज क्वार्ट्ज कॉईन वापरायचा आहे. त्याचनंतर आपल्या घरात येणारा पैसा हा विविध मार्गाने येत आहे आणि भरपूर मार्गाने आल्यामुळे आपण या सेवेने आपल्या आयुष्यामध्ये भरपूर बदल करत आहोत. हे लावून दे ना मला, हे घेऊन जा, तिकडे ठेवून दे. भरपूर बदल आपल्या आयुष्यात होत आहे. विविध स्रोतामधनं आपल्याला आपल्या घरात लक्ष्मी प्राप्ती होत आहे आणि त्याचबरोबर आपल्या घरात जी काही लक्ष्मी येत आहे ती लक्ष्मी स्थिर होत आहे, ती लक्ष्मी आपल्याकडे स्थिर राहत आहे. ती चंचल आहे पण ती आपल्याकडे स्थिर राहत आहे. अशा पद्धतीने तुम्हाला या क्रिस्टल्सला तुम्हाला मॅनिफेस्टेशन मेथडनुसार, व्हिज्युअलायझेशन मेथडनुसार तुम्हाला ते त्या क्रिस्टल्सला सांगायचं आहे. अशा पद्धतीने सुंदर अशी ही सेवा आपल्याला करायची आहे, ज्यामध्ये सगळी आपली पॉझिटिव्हिटी आपल्याला त्यामध्ये लावायची आहे आणि ही सुंदर सेवा आपण ह्या पॉझिटिव्हिटीने लावून महालक्ष्मीला त्याचबरोबर युनिव्हर्सला सांगायचं आहे की माझ्या आयुष्यात ज्या काही गोष्टी आहेत, मी दिवस लावते, ज्या काही गोष्टी आहेत त्यांनी आपल्या आयुष्यात खूप सुंदर पद्धतीने प्रगती होत आहे आणि त्याचबरोबर माझ्या आयुष्यात मला जे हवं ते सर्व मला मिळत आहे. अशा पद्धतीने तुम्हाला महालक्ष्मीला प्रार्थना करायची आहे आणि युनिव्हर्सला तो मेसेज सांगायचा आहे. कारण क्रिस्टल्स जे आहेत ना, हे क्रिस्टल्स संपूर्ण तुम्हाला तुमच्या पॉझिटिव्हिटीनेच तुम्हाला अनुभव देतात, त्याशिवाय क्रिस्टलचा अनुभव मिळत नाही. तुमच्यात पॉझिटिव्हिटी असेल, तुमच्यात सकारात्मकता असेल, तुमच्यात विश्वास असेल तर एक नाही 100% तुमच्या इच्छा या पूर्ण होतात म्हणजे होतातच. बाऊल आहे ना ताई, तुम्हाला बाऊल मिळेल, त्याचबरोबर फक्त कॉइन्स तुम्हाला तुमचे तुमचे घ्यायचे आहेत, क्रिस्टल पण मिळेल, बाऊल मिळेल आणि क्रिस्टल मिळेल. तुम्हाला जो क्रिस्टल बाऊल आहे तुमच्या आयुष्यातल्या सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी धनलक्ष्मी कुंचम सेवा तो बाऊल दाखवते. आऊलच्या प्राईससाठी स्क्रीनशॉट काढायचा आहे, व्हॉट्सअपला बुकिंग करायची. आऊलच्या प्राईससाठी स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि व्हॉट्सअपला प्राईस विचारायची आहे. ठीक आहे, आऊलच्या प्राईससाठी स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि व्हॉट्सअपला प्राईस विचारायची आहे. कशी वाटते पूजा सगळ्यांना? लाईव्ह किती वाजता येतं ताई? 3च्या पुढे, 2च्या पुढे, शक्यतो 2 वाजताच्या पुढे आपला लाईव्ह सुरू होतो. बघा, महालक्ष्मीला तुपाचे दिवे आवडतात म्हणून तुपाचे दिवे, तूप आवडतं, तांदळाचं अर्चन आवडतं. त्याचबरोबर तुम्ही याच्यामध्ये श्रीयंत्राची मांडणी करू शकता, त्याचबरोबर तुम्ही महालक्ष्मीची मांडणी पण करू शकता. महालक्ष्मीची स्थापना सुद्धा करू शकता, महालक्ष्मीला सुद्धा तुम्ही इथे विराजमान करू शकता. अजून एक जी गोष्ट आहे ती माझी ठेवायची राहिली, ती म्हणजे धनाचा कलश जो आपल्या आयुष्यात धनवृद्धी करत असतो. धनाचा कलश जो आपल्या आयुष्यात धनवृद्धी करतो तो धनाचा कलश मी इथे मांडत आहे. बघा, धनाचा कलश जो आपल्या आयुष्यात धनवृद्धी करतो तो धनाचा कलश मी इथे मांडलेला आहे. हे जे कस्तुरी पोटली आहे याला सुगंध अति जास्ती प्रमाणात असतो, त्यामुळे ही जी कस्तुरी पोटली आहे तुम्हाला मनी बाउलमध्ये किंवा कुंचम सेवेमध्ये ठेवायची असते, कारण याने अजून सुगंध जो आहे तो दरवळतो आणि सुगंध हे माता लक्ष्मीला खूप आवडतं, म्हणून आपण ही जी आहे पोटली आपण ठेवायची आहे.